सोशल मीडियावर गेल्या काही वेळापासून धक्कादायक प्रसंगाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. हे व्हिडिओ म्यानमार थायलंड राजधानीची बँकॉक येथील आहे. म्यानमार आणि थायलंडची राजधानी बँकॉक जोरदार भूकंपाच्या धक्क्यांनी हादरली आहे, ज्यामुळे तिथे मोठा हाहाकार उडाला आहे. भूकंपानंतर घाबरलेले नागरिक धावपळ करताना दिसले, तर अनेक इमारतीशिवाय अनेक पूल कोसळल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अशाच एक व्हिडिओमध्ये बँकॉकमधील बांधकाम सुरू असलेली गगनचुंबी इमारत कोसळताना दिसते. या भूकंपाचे धक्के थायलंडसह शेजारील देशामध्ये जाणवले असून बचाव कारवाई सुरू आहे. इमारती कोसळल्या, नागरिकांची जीवघेणी धावपळ. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बँकॉकमधील एक इमारत दिसत आहे. काही क्षणात ही गगनचुंबी इमारत अक्षरशः कोसळताना दिसते. इमारत कोसळताच इमारतीच्या खाली असलेले नागरिक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळताना दिसत आहे. इमारत कोसळताच धुराचे लोट इतर.